नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिस्त आणि स्वातंत्र्याची संकल्पना नेमकी काय आहे त्या संकल्पनेचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण शिक्षणशास्त्र BA भाग 1 शिक्षणशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक 3 जे आहे शिस्त आणि स्वातंत्र्य, या शिस्त आणि स्वातंत्र्य प्रकरणातील ही पहिली संकल्पना आहे, ती म्हणजे शिस्त आणि स्वातंत्र्याची संकल्पना. तर ही शिस्त आणि स्वातंत्र्याची संकल्पना नेमकी काय आहे त्याचा आढावा आता आपण घेऊया. तर शिस्तीचा विचार केला तर आपल्याला माहिती आहे की जीवनामध्ये आपण कोणतेही ध्येय आपल्याला जर साध्य करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला प्रामाणिक प्रयत्न करणं अतिशय गरजेचं असतं. म्हणजे कुठलंही यश जर आपल्याला प्राप्त करायचं असेल त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्नांची गरज असते, परंतु प्रामाणिक प्रयत्नाबरोबरच शिस्तबद्ध वर्तनसुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. कारण शिस्तीमुळं हाती घेतलेलं कार्य जे आहे हे कार्य अचूकपणे आणि यशस्वीरित्या पूर्ण करता येते. म्हणजे शिस्त जर असेल, आपण करत असलेल्या कामामध्ये जर शिस्त असेल, शिस्तबद्ध वर्तनाच्या माध्यमातून जर आपण काम करत असू तर आपण हाती घेतलेलं जे कार्य आहे ते अतिशय अचूकपणे आणि यशस्वीरित्या आपल्याला पूर्ण करता येते. जसं आपण व्यवहारामध्ये जीवन जगत असताना अनेक प्रकारचे कार्य करत असताना आपल्या त्या कार्याला किंवा कामाला शिस्त ही असतेच, तशाच पद्धतीनं निसर्गाचा जर आपण विचार केला तर निसर्गसुद्धा शिस्तीचं किंवा नियमांचं पालन करत असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे निसर्गामध्ये घडणाऱ्या ज्या काही अनेक प्रकारच्या घटना आहेत, उदाहरणार्थ सूर्योदय, सूर्यास्त, दिवस, रात्र किंवा पृथ्वीचं परिवलन असेल, परिभ्रमण असेल किंवा समुद्राला येणारी भरती असेल, ओहोटी असेल, सूर्यमालेतील जे काही इतर ग्रह आहेत ते ग्रह आणि त्यांचं स्वतःभोवती फिरणं किंवा सूर्याच्या भोवती फिरणं, ही सगळी जी काही कार्य आहेत ही सर्व प्रकारची कार्य ही शिस्तबद्धपणे चालू आहेत आणि ही शिस्तबद्धपणे कार्य चालू आहेत, शिस्तीमध्ये ही कार्य चालू आहेत, म्हणूनच विश्वाचं स्थैर्य जे आहे ते विश्वाचं स्थैर्य अबाधित आहे. ही जर कार्य शिस्तीमध्ये घडली नसती तर कदाचित विश्व हे अस्थिर झालं असतं, त्याच्यामध्ये स्थैर्य प्रस्थापित करता आलं नसतं. म्हणून निसर्ग ज्या पद्धतीनं त्याचा निसर्गसुद्धा नियमाप्रमाणे वागण्याचं काम करतो किंवा निसर्गामध्ये देखील अनेक प्रकारची कामं जी आहेत ती शिस्तीनं केली जातात, तशाच पद्धतीनं मानवी जीवनालासुद्धा किंवा मानवी जीवनामध्ये देखील स्थैर्य आणि समृद्धी जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर शिस्त असणं आवश्यक आहे किंवा शिस्तीचं पालन करणं आवश्यक आहे. कारण शिस्त हा यशाचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. शिस्त हा यशाचा आत्मा आहे किंवा शिस्तीनंच राष्ट्र मोठं होतं, समाज मोठा होतो आणि त्यामुळं काय गरजेचं आहे की आपल्या मानवी जीवनामध्ये आपल्याला जर स्थैर्य आणि समृद्धी प्राप्त करायची असेल तर शिस्त अतिशय महत्त्वाची आहे. परंतु शिस्त असणं, शिस्त पालन केली पाहिजे किंवा शिस्तीनंच राहिलं पाहिजे असं देखील नुसतं म्हणून चालणार नाही, कारण त्या शिस्तीबरोबर स्वातंत्र्य देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे मानवी जीवनामध्ये जेवढी शिस्त महत्त्वाची आहे तेवढीच स्वातंत्र्य देखील महत्त्वाचं आहे, कारण शिस्तीच्या नावाखाली जर स्वातंत्र्याची गळचेपी जर केली तर मग मानवाला गुलामगिरीचे जीवनच जगावं लागेल. म्हणजे शिस्तीच्या नावाखाली अतिशय शिस्त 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 राखली पाहिजे असं म्हणून जर शिस्तीच्या नावाखाली जर स्वातंत्र्याची गळचेपी झाली तर काय होईल, मानवाला गुलामगिरीचं जीवन जगावं लागेल. आणि म्हणून मानवी जीवनामध्ये शिस्ती इतकंच स्वातंत्र्याला देखील अतिशय महत्त्व आहे, कारण स्वातंत्र्य हे एक मूल्य आहे. स्वातंत्र्य हे एक मूल्य आहे. मानवी जीवनामध्ये व्यक्ती स्वातंत्र्यामुळे मानवाचा परमोच्च विकास साधला जातो. म्हणजे माणसाला व्यक्ती स्वातंत्र्य दिल्यामुळं माणसाचा परमोच्च विकास साधला जातो आणि स्वातंत्र्यामुळेच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रतिभावंत, कलावंत किंवा प्रतिभासंपन्न व्यक्ती ज्या काही तयार झालेल्या आहेत किंवा त्यांनी जी काही नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे, ज्या काही वेगवेगळ्या वस्तू पदार्थ तयार केलेले आहेत, याचं कारण म्हणजे केवळ त्यांना दिलेलं स्वातंत्र्य आणि त्या स्वातंत्र्यामुळंच अशा प्रकारचे कलाकार, प्रतिभावंत व्यक्ती असतील किंवा त्यांनी केलेलं कार्य असेल, हे कार्य निर्माण झालं, त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे स्वातंत्र्य आहे. म्हणजे स्वातंत्र्य त्या म्हणजेच काय की शिस्तीबरोबरच स्वातंत्र्य देखील महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये जसं शिस्त महत्त्वाची आहे तसंच सर्वांना स्वातंत्र्य देखील असणं आवश्यक आहे. आणि म्हणून कुटुंबामध्ये असेल, समाजामध्ये असेल किंवा शाळेमध्ये असेल, लोकशाही पद्धतीने आणि शिस्तीनेच वागण्याचा प्रयत्न आपण नेहमी केला पाहिजे. म्हणजे आपण आपल्या कुटुंबात असू द्या, समाजामध्ये असू द्या, शाळेमध्ये असू द्या, कुठेही असू द्या, त्या ठिकाणी नेहमी आपण लोकशाही पद्धतीनं किंवा शिस्तीनंच वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून शिस्त आणि स्वातंत्र्य ह्या दोन्हीही गोष्टी आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाच्या असलेल्या आपल्याला दिसतील किंवा त्यांचं स्थान जे आहे ते आपल्या मानवी जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं स्थान आहे. त्यानंतर मग आपण बघूया शिस्तीची नेमकी संकल्पना काय आहे. ही शिस्तीची संकल्पना कशा पद्धतीनं आहे, तर बघा, शिस्त हा जो शब्द आहे हा शिस्त शब्द कुठून आला आहे तर फारसी भाषेमधून आलेला आहे. म्हणजे शिस्त हा शब्द कुठून आला आहे तर फारसी भाषेमधून आला आहे. आणि या फारसी भाषेतून आलेल्या ह्या शिस्त शब्दाचा अर्थ काय आहे तर कर वसुलीसाठी तयार केलेली यादी किंवा नियमावली. म्हणजे कर वसुली, जसं आपण नगरपालिकेचा कर भरतो, महानगरपालिकेचा कर भरतो, ग्रामपंचायतीचा कर भरतो, मग घराचा कर असेल, नळाचा कर असेल, पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल जे म्हणतो, म्हणजे कर वसुलीसाठी तयार केलेली जी यादी आहे किंवा नियमावली आहे अशा प्रकारचा अर्थ या शिस्त शब्दाचा घेतलेला आहे. आणि फारसी भाषेमधून हा शब्द आलेला आहे आणि फारसी भाषेमध्ये त्या शिस्त शब्दाचा अर्थ काय आहे तर कर वसुलीसाठी तयार केलेली नियमावली, म्हणजे कर वसूल करत असताना कोणत्या नियमांना अनुसरून तो कर वसूल करायचा, तर तशा प्रकारची जी नियमावली आहे त्या नियमावलीचा अर्थ या ठिकाणी शिस्त अशा पद्धतीने घेतलेला आहे. मराठी भाषेचा जर आपण विचार केला तर मराठी भाषेमध्ये शिस्त हा शब्द आपण कशासाठी वापरतो तर नियमबद्धता दाखवण्यासाठी. म्हणजे मराठी भाषेमध्ये शिस्त हा शब्द आपण नियमबद्धता दाखवण्यासाठी वापरतो, म्हणजेच परत काय आहे, नियमावली किंवा नियम दाखवण्यासाठीच आपण हा शब्द वापरतो. वेगवेगळ्या प्रकारचे जे नियम आहेत त्या नियमावलीसाठीच हा शब्द मराठी भाषेमध्ये सुद्धा आपण वापरत असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर संस्कृत भाषेमध्ये शास हा एक धातू आहे. संस्कृत भाषेमध्ये शास हा एक धातू आहे आणि या धातूपासून शिस्त हा शब्द तयार झाला असं देखील म्हटलं जातं. संस्कृत भाषेतील शास या धातूपासून शिस्त हा शब्द तयार झाला असं म्हटलं जातं आणि या संस्कृत भाषेतील शास या धातूचा अर्थ आहे नियम करणे किंवा शासन करणे. नियम करणे किंवा शासन करणे. शासन करणे म्हणजेच शिक्षा करणं, कारवाई करणं, जो अर्थ आहे तो अर्थ या ठिकाणी अभिप्रेत आहे. तर नियम करणं किंवा शासन करणं अशा पद्धतीनं संस्कृत भाषेमधल्या या शब्दाचा अर्थ आहे आणि त्याच्यावरून शिस्तीचा अर्थ सांगितला जातो. त्यानंतर इंग्रजी शब्द जो आहे, इंग्रजी शब्द डिसिप्लिन, म्हणजे इंग्रजीमध्ये आपण शिस्तीला काय म्हणतो, डिसिप्लिन म्हणतो. म्हणजे मराठी भाषेमध्ये जो शिस्त शब्द वापरला जातो त्याला इंग्रजीमध्ये आपण डिसिप्लिन हा शब्द वापरतो. आणि हा डिसिप्लिन शब्द कुठून आलेला आहे तर डिसिपल या शब्दापासून हा डिसिप्लिन शब्द तयार झाला असं म्हटलं जातं. म्हणजे डिसिप्लिन याच्यातला मूळ शब्द काय आहे तर डिसिपल आहे आणि या डिसिपल या मूळ शब्दापासून डिसिप्लिन हा शब्द तयार झाला असं म्हटलं जातं. आणि या डिसिपल शब्दाचा अर्थ आहे शिष्य. डिसिपल म्हणजे शिष्य आणि शिष्य म्हटलं की शिष्याचं वर्तन हे शिस्तबद्धच असलं पाहिजे. म्हणजे शिष्य म्हटल्यानंतर, विद्यार्थी म्हटल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं शिष्याचं वर्तन हे शिस्तबद्धच असलं पाहिजे, कारण शिस्तबद्ध वर्तनाच्या माध्यमातूनच तो ज्ञानग्रहण करू शकतो किंवा आपलं अध्ययन घडवून आणू शकतो. शिस्तबद्ध वर्तन नसेल तर ज्ञानग्रहण होऊ शकणार नाही. म्हणून त्या अर्थानं या ठिकाणी त्याचा अर्थ शिष्य म्हणून वापरला आहे, पण शिष्य म्हणजे त्याचं वर्तन हे शिस्तबद्धच असतं असा अर्थ या ठिकाणी गृहीत धरला आहे. तर शिष्याचे वर्तन हे शिस्तबद्धच असले पाहिजे, म्हणून डिसिप्लिन म्हणजे शिस्त किंवा शिष्य असा त्याचा अर्थ या ठिकाणी घेतलेला आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं हा जो शिस्त शब्द आहे तो शिस्त शब्द फारसी भाषेमध्ये आपण बघितलं की कर वसूल करण्यासाठी तयार केलेली नियमावली अशा पद्धतीनं अर्थ सांगितला आहे. मराठी भाषेमध्ये सुद्धा आपण नियम दाखवण्यासाठी, नियमबद्धता दाखवण्यासाठी त्या शब्दाचा वापर करतो. संस्कृतमध्ये शास या धातूपासून शिस्त शब्द तयार झाला असं म्हटलं जातं, त्याचाही अर्थ नियम करणे किंवा शासन करणे असाच आहे. इंग्रजीमध्ये शिस्तीसाठी डिसिप्लिन हा शब्द वापरला जातो आणि तो डिसिपल या शब्दापासून तयार झाला आहे असं म्हटलेलं आहे. आणि डिसिपल या शब्दाचा अर्थ आहे शिष्य, आणि शिष्य म्हटलं की शिष्याचं वर्तन हे शिस्तबद्धच असलं पाहिजे, कारण त्याशिवाय त्याचं ज्ञानग्रहण होऊ शकत नाही. अशा प्रकारचा अर्थ या ठिकाणी अभिप्रेत घेतलेला आहे. त्यानंतर मग शिस्तीचा अर्थ बघत असताना काही वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्यांच्या माध्यमातून आपल्याला हा शिस्तीचा अर्थ जो आहे हा अर्थ या ठिकाणी सांगता येईल. तर त्यातली पहिली व्याख्या आहे बघा की विद्यार्थ्याचे अध्ययन चांगले व्हावे, म्हणजे अध्ययन चांगलं व्हावं, त्यांना सद्वर्तनाच्या प्रेरणा मिळाव्यात. म्हणजे विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं व्हावं, त्यांना सद्वर्तनाच्या म्हणजे चांगल्या वर्तनाच्या प्रेरणा मिळाव्यात, त्यांच्या आचार विचारांना वळण लागावे, चांगले आदर्श आणि जीवनमूल्ये त्यांनी जोपासावेत म्हणून जे उपाय करण्यात येतात त्याला शिस्त असे म्हणतात. म्हणजे काय बघा, अतिशय चांगली व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे शिस्तीचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी. म्हणजे विद्यार्थ्याचं अध्ययन जर चांगलं व्हावं असं वाटत असेल तर शिस्त असली पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं व्हावं, त्यांना सद्वर्तनाच्या प्रेरणा मिळाव्या, म्हणजे चांगल्या वर्तनाच्या प्रेरणा त्यांना मिळावा, त्यांचे आचारविचार चांगले व्हावेत, आचारविचारांना वळण लागावं आणि त्याचबरोबर त्यांच्यावर चांगले आदर्श आणि जीवनमूल्ये यांचे संस्कार व्हावेत किंवा हे मूल्य त्यांनी जोपासावेत म्हणून ज्या काही उपाययोजना करण्यात येतात त्यांना शिस्त असं म्हटलेलं आहे. अतिशय साधा सोपा अशा प्रकारचा अर्थ दिलेला आहे बघा. त्यानंतर पुढील एक व्याख्या आहे इथं की जी ही व्याख्या जी आहे ही व्याख्या माध्यमिक शिक्षण आयोग जो आहे त्या माध्यमिक शिक्षण आयोगानं 1952-53 साली मांडलेली आहे. ती व्याख्या म्हणजे स्वेच्छेने हाती घेतलेल्या आणि कार्यक्षमतेने पूर्णत्वास नेण्याच्या, स्वेच्छेनं आपण कार्य हाती घेतलं आहे आणि ते कार्यक्षमतेनं जर पूर्ण करायचं असेल तर त्या सहकारी कार्याचे शिस्त हे फलित आणि किमतीजोड उत्पादन आहे. म्हणजे मगाशी जसं म्हटलं की आपण कोणतंही कार्य जर आपल्याला यशस्वीरित्या पूर्ण करायचं असेल तर ते कार्य करण्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे, तर शिस्तीची गरज आहे. तोच अर्थ या ठिकाणी माध्यमिक शिक्षण आयोगानं किंवा मुदलियार आयोगानं मांडलेलं आहे की स्वच्छेनं आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे ते कार्य कार्यक्षमतेने जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी जे काही सहकारी कार्य आपण करतो, म्हणजे सहकाऱ्यांच्या मदतीनं जे काही आपण कार्य पूर्ण करतो त्या कार्याचं फलित म्हणजे आउटपुट आहे त्याला शिस्त असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे शिस्तीनं जर आपण कार्य केलं तर त्याचं फलित जे आहे किंवा आउटपुट जे आहे, उत्पादन जे आहे हे कसं निघणार आहे, चांगलंच निघणार आहे, अशा पद्धतीचा अर्थ या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर तिसरी जी व्याख्या आहे बघा की मनाला लावलेले एक प्रकारचे वळण म्हणजे शिस्त. अतिशय चांगली साधी सोपी व्याख्या आहे. मनाला लावलेले एक प्रकारचे वळण म्हणजे मनाला जर आपण वळण लावून घेतलं, सवय लावून घेतली तर आपण बेशिस्त वर्तन कधीही करू शकणार नाही. म्हणजे आपण बेशिस्त वागायचंच नाही असं जर आपल्या मनाने एकदा ठरवलं तर आपण व आपलं वर्तन हे शिस्तबद्धच राहील किंवा शिस्तीनंच आपण वागण्याचा प्रयत्न करू. म्हणून मनाला लावलेले एक प्रकारचे वळण म्हणजे शिस्त अशा पद्धतीचा अर्थ या ठिकाणी दिलेला आहे बघा. मनाला लावलेले एक प्रकारचे वळण म्हणजे शिस्त होय. आणि अजून एक व्याख्या या ठिकाणी दिली आहे बघा, चौथी व्याख्या शाळेच्या संदर्भात. जशी इथं पहिली व्याख्या आपण बघितली तशीच शालेय शिस्तीच्या संदर्भातली ही व्याख्या आहे की शालेय शिस्त पाळणे म्हणजे शाळेनं आचारधर्माची जी काही नियमावली तयार केलेली असते तिचे प्रत्येकाने पालन करणे होय. शालेय शिस्त म्हणजे काय, तर शाळेनं आचारधर्माची म्हणजे शाळेमध्ये आल्यानंतर विद्यार्थ्यांनी कसं वागलं पाहिजे, त्यांचे आचार विचार कसे असले पाहिजेत या संदर्भात जी काही नियमावली तयार केलेली असते त्या नियमावलीचं प्रत्येक विद्यार्थ्यानं पालन करणे म्हणजे शिस्त राखणे होय, अशा प्रकारचा अर्थ आहे. जसं आपण शाळेमध्ये गेल्यानंतर म्हणजे ज्या शाळेमध्ये आपण शिकलेलो असेल किंवा आता देखील तुम्ही कुठल्याही शाळेच्या प्रवेशद्वारामधून आत गेला की आपल्याला आत गेल्या गेल्या त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पाळावयाचे नियम किंवा शाळेमध्ये पाळावयाचे नियम अशा प्रकारची एक पाटी आपल्याला तिथं दिसते किंवा एक बोर्ड लावलेला असतो आणि त्या बोर्डवर सर्व प्रकारचे नियम जे आहेत ते नियम तिथं लिहिलेले असतात. म्हणजे शाळेत आल्यानंतर आपलं वर्तन शिस्तबद्ध व्हावं यासाठी ती नियमावली आपल्याला समजावून देण्यासाठी, माहिती होण्यासाठी लावलेली असते आणि त्या सर्व प्रकारच्या नियमावलीचं पालन करणं म्हणजे शिस्त होय किंवा शालेय शिस्त होय अशा पद्धतीचा अर्थ या ठिकाणी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे शिस्त म्हणजे काय, शिस्तीचा अर्थ काय, शिस्तीची संकल्पना कशी तयार झाली याविषयीची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर मग पुढील जो भाग आहे आपला त्याच्यातला तो म्हणजे स्वातंत्र्याची संकल्पना. स्वातंत्र्य म्हणजे मगाशी जसं आपण सुरुवातीला म्हटलं की जीवनामध्ये शिस्तीला जेवढं महत्त्व आहे, शिस्तीची जेवढी आवश्यकता आहे, तशाच पद्धतीनं स्वातंत्र्याची देखील आपल्या जीवनामध्ये फार आवश्यकता आहे. कारण नुसतं अनिर्बंध शिस्त आपल्या जीवनाला लावून चालणार नाही. स्वातंत्र्य जर मिळालं तर आपण आपल्या पद्धतीनं काम करू शकतो किंवा आपल्या प्रतिभासंपन्नतेला आपण वाव देऊ शकतो आणि चांगलं कार्य जे आहे ते चांगलं कार्य आपण पार पाडू शकतो. आणि म्हणून जीवनामध्ये शिस्तीबरोबरच स्वातंत्र्याला देखील महत्त्व असेल आपल्याला दिसेल. आता स्वातंत्र्य हा जो शब्द आहे, म्हणजे स्वातंत्र्य हा जो शब्द आहे, हा स्वातंत्र्य शब्द जो आहे, या स्वातंत्र्य शब्दाला इंग्रजीमध्ये दोन शब्द वापरतात. एक आहे लिबर्टी आणि दुसरा आहे फ्रीडम. म्हणजे स्वातंत्र्य हा जो मराठी शब्द आहे त्या मराठी शब्दाला इंग्रजीमध्ये दोन शब्द वापरले जातात, एक म्हणजे लिबर्टी आणि दुसरा आहे फ्रीडम. म्हणजे असे दोन वेगवेगळे शब्द वापरले जातात आणि बऱ्याच वेळेला या दोघांचाही अर्थ जो आहे तो अर्थ आपण एकाच अर्थानं वापरण्याचा प्रयत्न करतो किंवा एकच अर्थ त्या दोघांनाही लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यामध्ये एक मूलभूत फरक आहे. तो मूलभूत फरक आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर त्यातील लिबर्टी हा जो शब्द आहे, म्हणजे दोन शब्द जे वापरलेले आहेत त्यातला लिबर्टी हा जो शब्द आहे हा शब्द व्यक्तीच्या स्वातंत्र्यासंदर्भात वापरला जातो. म्हणजे लिबर्टी म्हणजे सुद्धा स्वातंत्र्य, फ्रीडम म्हणजे सुद्धा स्वातंत्र्य, पण लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य हा जो शब्द आहे हा शब्द कशाच्या संदर्भात वापरला आहे? व्यक्तीच्या स्वातंत्र्यासंदर्भात. म्हणजे व्यक्तीला दिलेलं जे काही स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्याच्या संदर्भात हा शब्द वापरलेला आहे. उदाहरणार्थ भाषण स्वातंत्र्य, शिक्षण स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, राहण्याचं स्वातंत्र्य, म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य ते जे व्यक्तीला दिलेले आहे किंवा आपल्या भारतीय राज्यघटनेनं ही वेगवेगळी स्वातंत्र्य व्यक्तीला बहाल केलेले आहेत, त्या स्वातंत्र्याचा अर्थ या ठिकाणी काय आहे? लिबर्टी अशा पद्धतीनं आहे. किंवा लिबर्टी या शब्दाचा अर्थ तो या ठिकाणी इथं अभिप्रेत आहे की व्यक्तीला जे दिलेलं स्वातंत्र्य आहे त्या व्यक्तीला दिलेल्या स्वातंत्र्याच्या संदर्भात हा अर्थ वापरला जातो. उदाहरणार्थ भाषण स्वातंत्र्य, शिक्षण स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य, राहण्या स्वातंत्र्य अशा अनेक अर्थ या ठिकाणी अभिप्रेत आहेत. आणि व्यक्तीला हे स्वातंत्र्य देण्यापाठीमागचा हेतू काय आहे तर व्यक्तिहित आणि व्यक्ती विकासाच्या दृष्टिकोनातून हा शब्द जो आहे लिबर्टी हा शब्द वापरला जातो. म्हणजे व्यक्तीचं हित जे आहे हे व्यक्तीचं हित आणि व्यक्ती विकास, व्यक्तीचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून हा लिबर्टी शब्द जो आहे हा शब्द इथं वापरलेला आहे. म्हणजे व्यक्ती विकासाच्या संदर्भात हा शब्द इथं वापरलेला आहे. आणि दुसरा जो शब्द आहे त्याला आपण फ्रीडम असं म्हणलेलं आहे. फ्रीडम म्हणजे सुद्धा स्वातंत्र्य, पण या फ्रीडम हा जो शब्द आहे तो राज्याच्या स्वातंत्र्यासाठी वापरलेला आहे.
राज्याचं स्वातंत्र्य म्हणजे राज्याच्या स्वातंत्र्यासाठी हा शब्द जो आहे हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. उदाहरणार्थ आपण असं म्हणतो की 1947, इसवी सन 1947 साली भारत स्वतंत्र झाला. म्हणजे इसवी सन 1947 साली भारत स्वतंत्र झाला, तर यातला स्वतंत्र हा जो शब्द आहे हा स्वतंत्र शब्द कशासाठी वापरला जातो, तर सार्वभौम स्वतंत्र राष्ट्राची सत्ता. सार्वभौम स्वतंत्र राष्ट्राची सत्ता म्हणजे एका राष्ट्राला एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून त्याला तिथं सत्ता मिळालेली आहे, या अर्थानं हा शब्द जो आहे फ्रीडम हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. म्हणजे स्वातंत्र्य हा जो शब्द आहे, मराठीतला स्वातंत्र्य हा शब्द आहे, त्यासाठी इंग्रजीमध्ये लिबर्टी आणि फ्रीडम असे दोन शब्द वापरले जातात. त्यापैकी लिबर्टी हा शब्द जो आहे तो व्यक्तीच्या स्वातंत्र्यासंदर्भात वापरला जातो आणि फ्रीडम हा जो शब्द आहे तो राज्याच्या स्वातंत्र्यासाठी वापरला जातो. अशा पद्धतीनं हा एक छोटासा मूलभूत फरक त्या शब्दांमध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. तर मग ही स्वातंत्र्याची संकल्पना नेमकी कशी तयार झाली किंवा काय अर्थ आहे तो पण आपण बघूया. आता लिबर्टी हा जो शब्द आहे, आता आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्याचाच या ठिकाणी विचार करायचा आहे, राज्याच्या स्वातंत्र्याचा या ठिकाणी फार विचार आपल्याला करायचा नाही. तर व्यक्ती स्वातंत्र्य किंवा लिबर्टी, व्यक्तीच्या स्वातंत्र्यासाठी हा शब्द वापरला आहे. आणि मग हा लिबर्टी हा जो शब्द आहे तो लॅटिन भाषेतील लिबर या शब्दापासून तयार झालेला आहे. लिबर्टी हा शब्द लॅटिन भाषेतील लिबर या शब्दापासून तयार झालेला आहे आणि या शब्दाचा जो अर्थ आहे तो अर्थ आहे स्वातंत्र्य किंवा बंधनाचा अभाव. स्वातंत्र्य किंवा बंधनाचा अभाव म्हणजे लिबर या लॅटिन शब्दापासून लिबर्टी हा इंग्रजी शब्द तयार झाला आहे आणि या लिबर या शब्दाचा अर्थ आहे स्वातंत्र्य किंवा बंधनाचा अभाव, म्हणजे कोणत्याही प्रकारची बंधनं नाहीत अशा प्रकारचे अशा पद्धतीनं अर्थ या ठिकाणी अभिप्रेत आहे किंवा घेतलेला आहे. आणि या अर्थावरून मग थॉमस हॉब्ज नावाचे एक विचारवंत आहेत, शिक्षणतज्ज्ञ आहेत. या थॉमस हॉब्ज यांनी एक व्याख्या मांडलेली आहे किंवा अर्थ या ठिकाणी स्वातंत्र्याचा दिला आहे, तो म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे बंधनाचा अभाव होय. स्वातंत्र्य म्हणजे बंधनाचा अभाव होय, म्हणजे स्वातंत्र्याचा अर्थ स्पष्ट करत असताना त्यांनी या लिबर्टी शब्दावरून तो अर्थ सांगितला की स्वातंत्र्य म्हणजे बंधनाचा अभाव, म्हणजे कोणत्याही प्रकारचं बंधन व्यक्तीला नसणं म्हणजे स्वातंत्र्य होय, अशा पद्धतीचा अर्थ या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेला आहे. त्यानंतर मग आपण आता स्वातंत्र्याच्या काही व्याख्या बघूया की ज्या व्याख्यांवरून देखील आपल्याला स्वातंत्र्याचा अर्थ नेमका काय आहे हे या ठिकाणी स्पष्ट होईल. तर त्यातली पहिली व्याख्या या ठिकाणी आहे बघा, तर ती आहे TH green नावाचे शिक्षणतज्ज्ञ आहेत किंवा विचारवंत आहेत, त्यांनी दिलेली व्याख्या आहे की स्वातंत्र्य म्हणजे समाजामध्ये अनुचित बंधनाऐवजी उचित बंधनाची व्यवस्था करणे होय.
स्वातंत्र्य म्हणजे समाजात अनुचित म्हणजे उचित नाहीत किंवा चांगले नाहीत अशा प्रकारच्या बंधनाऐवजी उचित म्हणजे चांगले जे निर्बंध आहेत त्या निर्बंधांची व्यवस्था करणं, बंधनाची व्यवस्था करणं म्हणजे स्वातंत्र्य होय. म्हणजे व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर निर्बंध घालायचे किंवा बंधनं आणायची, पण ही बंधनं आणत असताना चांगली जी बंधनं आहेत की काही गोष्टी ज्या समाजहिताच्या असतात, राष्ट्रहिताच्या असतात, अशा प्रकारचीच बंधनं समाज <clears throat> व्यक्तींवर घालू शकतो. पण उगीचच विनाकारण काहीतरी बंधनं त्या व्यक्तीवर घालणं त्या ठिकाणी अपेक्षित नाही. तर ही वेगळी जी काही अनुचित बंधनं आहेत ती बंधनं न घालता जी काही उचित बंधनं आहेत ती बंधनं घातली तर त्याचा उपयोग स्वातंत्र्यासाठी होईल, असं या ठिकाणी त्याचा अर्थ अभिप्रेत आहे. म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे समाजामध्ये अनुचित बंधनाऐवजी उचित बंधनाची व्यवस्था करणे होय. त्यानंतर दुसरा शिक्षणतज्ञ आहे, त्याचं नाव आहे हर्बर्ट स्पेन्सर. तर ह्या हर्बर्ट स्पेन्सरनं एक व्याख्या दिली आहे बघा. स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःच्या इच्छेनुसार वागण्याची संधी देणे. स्वातंत्र्य म्हणजे व्यक्तीला स्वतःच्या इच्छेनुसार वागण्याची संधी देणे, म्हणजे त्याला एवढं स्वातंत्र्य द्यायचं की त्याला कोणीच काही म्हणायचं नाही, त्याला त्याच्या इच्छेनुसार वागू द्यायचं. परंतु परंतु इथं शब्द आहे, परंतु काय, इतरांच्या अधिकारांवर आक्रमण होणार नाही अशी व्यवस्था करणं. म्हणजे त्याला कसंही वागण्याचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे, व्यक्तीच्या इच्छेनुसार वागण्याचं स्वातंत्र्य त्याला दिलं पाहिजे, पण इतरांच्या अधिकारावर आक्रमण होणार नाही, अतिक्रमण होणार नाही याची मात्र दक्षता घेतली पाहिजे. असं जे काही स्वातंत्र्य आहे त्याला त्यांनी स्वातंत्र्य असं म्हटलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या इच्छेनुसार वागण्याची संधी देणे, परंतु इतरांच्या अधिकारावर आक्रमण होणार नाही, अतिक्रमण होणार नाही अशी व्यवस्था करणे म्हणजे स्वातंत्र्य होय. त्यानंतर तिसरी एक व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे. तिसरी व्याख्या जी आहे ती आहे मॅकेनी नावाचे एक शिक्षणतज्ञ आहेत, विचारवंत आहेत मॅकेनी. तर त्या मॅकेनी या विचारवंतांनी दिलेली व्याख्या काय बघा. स्वातंत्र्य म्हणजे सर्व प्रकारच्या बंधनांचा अभाव नाही. म्हणजे स्वातंत्र्य याचा अर्थ बंधनाचा अभाव असं म्हटलं, पण सर्व प्रकारच्या बंधनाचा अभाव नाही. म्हणजे सगळीच बंधनं जर झुगारून दिली आणि पूर्ण स्वातंत्र्य दिलं तर त्याच्या माध्यमातून व्यक्तीमध्ये स्वार्थाची भावना निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं सर्व प्रकारच्या बंधनांचा अभाव नाही, तर अनुचित बंधनाऐवजी उचित बंधनाची व्यवस्था करणे म्हणजेच स्वातंत्र्य होय. म्हणजे वर इथं ग्रीन या शास्त्रज्ञांनी किंवा शिक्षणतज्ञांनी जो अर्थ सांगितला आहे तोच अर्थ त्यांनी पण इथं सांगितला आहे. फक्त त्यांनी असं म्हटलं आहे की सर्व प्रकारच्या बंधनाचा अभाव नाही, तर अनुचित बंधनाऐवजी उचित बंधनं व्यक्तीवर घालणं म्हणजे स्वातंत्र्य होय. तर अशा पद्धतीनं हा स्वातंत्र्याचा अर्थ जो आहे की व्यक्तीला त्याच्या इच्छेनुसार वागण्याची संधी द्यायची, परंतु त्याच्यामुळं इतरांना त्रास होणार नाही, इतरांच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण होणार नाही, आक्रमण होणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे. त्याला आपण म्हणायचं स्वातंत्र्य. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिस्त म्हणजे काय, शिस्तीची संकल्पना कशी आहे, शिस्त हा शब्द कसा तयार झाला, मराठीमध्ये, संस्कृतमध्ये, इंग्रजीमध्ये, फारसी भाषेमध्ये त्याचा अर्थ नेमका काय आहे, स्वातंत्र्य हा शब्द कसा तयार झाला, त्या स्वातंत्र्यामध्ये लिबर्टी आणि फ्रीडम हे जे दोन शब्द वापरले जातात त्यांचा नेमका अर्थ काय आहे, आणि त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या अनेक व्याख्या, शिस्तीच्या अनेक व्याख्या आपण बघितल्या आणि जीवनामध्ये आपल्या शिस्त आणि स्वातंत्र्य या दोन बाबींना कशा पद्धतीनं महत्त्व आहे या सर्व गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.